सांगली टू हरिपूर असा प्रवास पाण्यात जलमार्गे करत आहोत आणि आमची ही रॅली आहे भगवा ध्वजाची. तरी सर्वांनी उपस्थित कार्यकर्त्यांनी चांगली उपस्थिती दिलेली आहे आणि आम्ही हा प्रवास करतोय. वाघ, वाघ, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
बजरंग बली की जय. आहे 50 ते 60 जण आहेत. सुखरूप आणि व्यवस्थित सगळेजण आलेले आहेत. कृष्णेचे वाघ सांगली हरिपूर 40 मीटर कृष्णेच्या वाघाने कोल्हापूर सांगली या दोन्ही ग्रुपने कृष्णेचे वाघ आज सांगली ते हरिपूर 40 मिनिटात टप्पा पूर्ण केलेला आहे आणि यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.